नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. इथं आता गांजाच्या तस्करीत कारवाई केलेली आहे शहर पोलीस ठाण्यामध्ये, ते आपण जाणून घेऊया. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शकील शेख आपल्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
साहेब, गांजाची कारवाई केली तुम्ही आज एक सोलापूर जिल्ह्यातून एक आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन कारवाई केली आणि इथं पण केली होती. किती एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला होता आणि कशी कारवाई करण्यात आली, किती रुपयाचा माल जप्त करण्यात आला?
बरोबर आहे. मी पोलीस निरीक्षक शकील शेख, पोलीस स्टेशन धाराशिव शहर. आम्ही दिनांक 30/5/2025 रोजी आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम कुणाल अनिल पवार नावाचा, जे की भोसले हायस्कूलच्या अपोजिटमध्ये समोर पारधी वस्ती आहे, त्या ठिकाणी तो गांजा विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यावरून आम्ही सक्षम अधिकारी तहसीलदार यांच्याशी संपर्क करून नायब तहसीलदार तसेच शासकीय दोन पंच मागवून घेऊन त्या ठिकाणी आम्ही रात्री 30 तारखेला रेड केली, अंदाजे 10:30 वाजण्याच्या सुमारास. त्या ठिकाणी रेड केल्यानंतर त्याच्या ताब्यामध्ये एक गांजा मिळाला आणि तो गांजा आम्ही जप्त केला. आणि त्या ठिकाणी इतर चार लोक, तो कुणाल अनिल पवार व त्याच्यासोबतचे चार लोक जे होते ते जे सेवन करीत होते, गांजा ओढत होते, त्यांना आम्ही रेड हँड पकडून आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून आम्ही गांजा 47,000चा आम्ही ताब्यात घेतला, ज्यामध्ये त्यांनी तो विक्री करण्यासाठी त्याचे पॉलिथिन बॅग होते, त्या ठिकाणी त्याचं विक्री करण्यासाठी तो वजन करण्यासाठी एक काटा होता, इलेक्ट्रॉनिक काटा, ते पण आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही ती कारवाई केल्यानंतर त्याची माननीय न्यायालयात हजर केलं त्या आरोपीला. त्याच्यानंतर त्याची कस्टडी मिळाली. कस्टडीमध्ये आम्ही त्याला विचारपूस केली की तू गांजा वगैरे कुठून आणलेला आहे, ते खरेदी कुठून केला, तर त्यांनी सांगितलं की एक बार्शी तालुक्यामध्ये एक चिकुर्डे गाव आहे, त्या ठिकाणी एक महिला विक्री करते, त्या ठिकाणी येऊन मी गांजा आणल्याचं सांगितलं. मग आम्ही गोपनीयरित्या ही माहिती गोपनीय ठेवून आज रोजी आम्ही त्या ठिकाणी आरोपीसह गेलो. आरोपीसह गेल्यानंतर आरोपीच्या सांगण्याप्रमाणे तिथं वाहन घेऊन गेलो आम्ही. त्या ठिकाणी एक टीन शेडचं किराणा दुकान आहे, त्या ठिकाणी एक महिला ती विक्री करीत असल्याची आम्ही माहिती घेतली असता ती आम्ही दुकानात गेलो तर ती बाई पाठीमागच्या रस्त्याने गेली, निघून गेली. तेव्हा तिचा नवरा होता त्या ठिकाणी. आम्ही नवऱ्याला आमची झडतीचा उद्देश सांगितला की असं असं या ठिकाणी त्यांनी गांजा विक्री करत असल्याची माहिती आहे, आरोपी सांगतो की तुमच्याकडून खरेदी केला.
तर त्यांनी ठीक आहे मला, त्याला आम्ही आमची झडती देऊन त्या ठिकाणी आम्ही सर्च घेतलं असता त्या ठिकाणी पण आम्हाला 450 ग्रॅम गांजा मिळून आलेला आहे. अंदाजे त्याची 20-1 हजार किंमत आहे. आणि ती महिला त्या ठिकाणी सापडली नाही, आम्ही तिचा शोध घेत आहोत, तिला अटक करून आम्ही पुढील कारवाई करतो. आमचं एक आहे की कोणाला जर गांजाची किंवा कोणत्याही अंमली पदार्थाची जर जनतेला माहिती आहे, त्यांनी आम्हाला गोपनीयरित्या माहिती जर दिली, आम्ही त्यांचं नाव गोपनीय ठेवू, कोणालाही त्यांचं नाव न सांगता आम्ही त्या ठिकाणी कारवाई करू. लोकांना एक आमचे आव्हान आहे की त्यांनी गांजाची किंवा NDPSच्या कोणत्याही अंमली पदार्थाची जर आम्हाला माहिती दिली, आम्ही निश्चितच कारवाई करू आणि जनतेचे सहकार्य आम्हाला खूप आवश्यक आहे. यापूर्वी आम्ही दिनांक 30/5/2025 रोजी जो जप्त केलेला आहे गांजा, त्या ठिकाणी 2 किलो 50 ग्रॅम असं होतं, त्याची किंमत 41,000 रुपये आणि त्यांनी जी विक्री केलेली रक्कम होती 6,000 रुपये, ते पण आम्ही जप्त केलेली आहे. असे 47,000 रुपयाचा माल भोसले हायस्कूलच्या समोर जो पारधी पेठेतून आम्ही कुणाल पवार याच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेला आहे. त्यानंतर आज रोजी आम्ही जे चिकुर्डे गाव आहे, तालुका बार्शी, या ठिकाणी आम्ही जो त्या याच्या कुणालनी ज्याच्याकडून खरेदी केले होतं त्याची आम्ही झडती घेतली असता त्याच्याकडे 450 ग्रॅम मिळून आलेला आहे. त्याची किंमत अंदाजे 19,000 रुपये आहे.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली कारवाई?
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री रितू खोकर मॅडम, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आमना मॅडम, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारवाई केलेली आहे.
कसा वाटला विषय नक्की कळवा आणि काही असे वेगळे विषय असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.